नितेश राणे हा फालतू माणूस आहे, स्पष्ट बोलतो मी, फालतू. म्हणजे ज्यांचं खाल्लं त्यांच्या अगेन्स्टमध्ये झाला, ज्यांच्या बापाला ज्यांनी मोठं केलं असेल, ज्यांनी मोठं केलं त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्या बाबतीत असं बोलणं हे बरोबर नाही आहे. म्हणून जो वाटेल तसं काहीतरी बडबड करतो तो, म्हणजे अशी बडबड ते आम्ही शिवसैनिक कोणी सहन नाही करणार आता याच्यानंतर. काहीतरी बोलतो आज, नाहीतर हे हेच लोक त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या अजित साहेबांच्या पाया पडून आम्हाला तिकीट द्या, आम्हाला हे करा, आम्हाला तसं करा तसं करा म्हणणारे लोक आहे. आणि अशा पद्धतीने बोलणारा माणूस आहे, म्हणून त्याचा काही दखल आता घ्यायचीच नाही, त्यांना उत्तर आम्ही वेळेवर देणारच आहोत. ते आता हे राजकारणाचा भाग पाहिला तर पहिल्याच दिवशी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, अशोक चव्हाण साहेब, संजय राऊत साहेब आणि आम्ही सर्वजण जरांगे पाटलांकडे पहिल्याच दिवशी गेलो होतो आणि त्यांना आम्ही शिवसेनेतर्फे पूर्णपणे सपोर्ट केला. आणि आजही तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण म्हणजे ज्या काही आमच्या भूमिका असतात सामनामधून येतात त्या त्या सगळ्या ज जरांगे पाटलांच्या सोबत असतात. त्याचप्रमाणे माननीय उद्धवजींनी हे सांगितलेलं आहे की आरक्षणामध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण मिळालंच पाहिजे. मी सुद्धा लोकसभेत तीन चार वेळेस भाषणं केलेलं आहे, आंदोलन म्हणजे जे काही आंदोलन झालं होतं त्यावेळेससुद्धा, त्याच्यानंतरसुद्धा की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु त्यासोबतच धनगर समाज, धनगर समाजाचा एकदा माझ्या ऑफिसवर खूप मोठा मोर्चा आला होता, मी त्यांना सांगितलं, मग त्या म्हणे उद्या बोला तुम्ही लोकसभेत, म्हणला उद्या बोलणार, मग दुसऱ्या दिवशी मी लोकसभेत धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने पण त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी स्टेटमेंट दिलं की त्यांनासुद्धा त्या ठिकाणी आरक्षण जिथे नाही मिळालं तिथे मिळ द्या असं साहेबांनी सांगितलं. त्या साहेबांच्या भूमिकेशी आम्ही सर्व शिवसैनिक आज्ञा पाळतो त्यांची. सांगतो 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 आता मी आमचे दीपक आहे ना, दीपक आते आलेले आहे आणि मला सुरेश मुळेंचाही फोन येतो आहे. त्याच्यानंतर मग आमचे वाडे पाटील, आमचे सगळे लोक त्या ठिकाणी, कारण मी तुम्हाला माहिती आहे मी इथे कार्यक्रम झाला तर त्यावेळेस मी सुद्धा मदत केली होती तर ब्राह्मण समाजाच्या त्या कार्यक्रमाला. म्हणून आमचा पूर्ण आणि उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितलं ब्राह्मण महासंघाचा जो एक आंदोलन त्यांचं चाललं कशाकरता, आरक्षणासाठी नाही, त्यांचं चाललं आहे ते फक्त परशुराम महामंडळ स्थापित करा, घोषणा झाली ते पण अजून केलं नाही. देवेंद्र फडणवीस आता त्यांनी ते केलं पाहिजे, परशुरामाचे ते शिष्य आहे, केलं पाहिजे, पण त्यांनी केलं नाही त्यांनी, म्हणून त्यांनी न केल्यामुळे त्या ठिकाणी ही सगळी मंडळी आता चिडलेली आहे. आणि म्हणून माननीय उद्धवजींनी सांगितलं की आपलं सरकार आलं की आपण करू आणि आम्हा आमचा पूर्ण पाठिंबा ब्राह्मण समाजाला त्यामुळे आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.